माझ्या नवीन कथेमध्ये आपण सर्वात स्वागत आहे. जास्त वेळ न घेता मी कथेला सुरुवात करते. माझं नाव वैशाली आहे. मी 23 वर्षाची तरुणी आहे. मी एका ऑफिसमध्ये कॉम्प्युटर ऑपरेटरचे काम करते. दुकान खूप मोठं आहे. माझा मालक म्हणजे रुपेश हा खूपच स्वभावाने छान आहे आणि गेली 3 वर्षेपासून तिथे जॉब करत आहे. मला स्वतःसाठी खूप काही करायचं आहे आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी या दुकानात खूप मेहनतीने काम करत आहे. माझी घरची परिस्थिती वाईट आहे. माझ्या 2 बहिणींची लग्न झाली आहेत आणि मी तिसरी, मला भाऊ नाही. मी आई वडिलांसोबत आम्ही तिघे घरात राहतो. घराचा सर्व खर्च माझ्या कामातून भागवते. मी शिक्षण शिकायचं बंद केलं कारण माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं. आता मी पूर्ण वेळ या दुकानातच देते. मला 15,000 रुपये पगार आहे. खूप दिवसांनी माझा एक खूप दूरचा पाहून बाहेरून दुकानात आला. मी त्याला ओळखलंच नाही. मी त्याला नेहमीप्रमाणे कस्टमर आहे असं समजून विचारलं, सर काय हवं तुम्हाला? त्याने मला सांगितलं की मी रुपेश चुलत भाऊ आहे. मीही त्याला खुर्ची दिली आणि बसा म्हणून सांगितलं. त्याने माझ्याकडे पाहायला सुरुवात केली. मी त्याला पहिल्या नजरेतच आवडले होते हे मला त्याच्याकडे बघताच समजले आणि तोही माझ्या डोळ्यात डोळे घालून माझ्याकडे बघत होता. मी त्याला विचारलं, सर काय घेणार तुम्ही, चहा वगैरे? त्याने काही नाही म्हटलं. तो फक्त माझ्याकडेच पाहत होता. तो मला म्हणाला, तुम्ही किती वर्ष झाले काम करताय आणि तुम्हाला किती पगार आहे? माझी चौकशी करायला सुरुवात केली आणि मी त्याला संपूर्ण सांगितलं. मी त्याला विचारले, तुम्ही काय करता? त्यांनी सांगितलं, मला इथे एका कंपनीमध्ये जॉब लागली आहे आणि आता मी इथेच राहणार आहे. नंतर काही वेळाने त्याने मला सांगितलं, मी तुझा दुसरा रिश्तेदार आहे आणि मी तुझ्या घरी गेलो तेव्हा तुझ्या आईने मला इथला ॲड्रेस दिला. मी त्याला अगोदर ओळखलं नाही कारण आम्ही लहान होतो तेव्हा सोबत खेळलो होते, पण आता खूप वर्षांनी भेटलो आणि आता आम्ही मोठे पण झालो होतो, म्हणून मी त्याला ओळखले नाही. नंतर तो बोलला, मला इथले काही माहीत नाही, म्हणून माझ्या आईने मला इकडे पाठवले आणि म्हणाले, तू त्याच्याकडे जा, तुला ते मदत करतील. नंतर मी आणि तो सोबतच घरी गेलो. मी त्याला एक रूम करून दिली, ती माझ्या घराजवळच होती. तो आल्यामुळे माझ्या आई बाबांना खूप मदत होऊ लागली, कारण तो घरचे काही वस्तू आणायचे असेल या काही मदत असेल तर तो करायचं. मला पण आता ती आवडू लागला होता, पण माझी बोलण्याची हिंमत नव्हती. आता आमच्या गप्पा गोष्टी होत होत्या. त्याला मी आवडू लागले हे मला माहीत होते, कारण त्याची नजर मी खूपदा ओळखली होती. एके दिवशी आई ताईकडे प्रोग्रामसाठी गेले होते आणि 2 दिवस येणार नव्हते. मी पण जाणार होते, पण मला माझ्या जॉबवरून सुट्टी नव्हती मिळाली, म्हणून मला जाता आले नाही. त्या दिवशी मी त्याला सांगितले, आई बाबा ताईकडे जात आहे म्हणून आपण माझ्याकडेच जेवण करू.
तो तयार झाला आणि एक वेगळीच स्माईल दिली. मला त्याच्या मनात काय आहे हे समजू आले होते. त्या दिवशी आम्ही मस्त बिर्याणी बनवली आणि जेवण केले. जेवण झाल्यावर तो म्हणाला, जशी तू दिसते तशीच तू बिर्याणी बनवली. मी म्हणाले की म्हणाला तू. तो बोलला, तू खूप सुंदर दिसते आणि बिर्याणी पण खूप सुंदर बनवली आणि मी खूप दिवस झाले तुला सांगणार होतो, मला तू खूप आवडते. मी थोडे हसले. तो बोलला, का बर तुला मी आवडत नाही का? मी म्हणाले, हो मला पण तू आवडतो. मी अस बोलल्यावर तो थोडा जवळ आला. आता मला एकदम वेगळंच वाटू लागले होते. काय करावे काही समजत नव्हते, कारण ती वेळ भारावून टाकणारी होती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोखणार कोणीच नव्हतं. आता त्याची हिंमत अजून वाढली आणि त्याने मला, आता तर माझ्या पूर्ण अंगात आग लागली होती. तो जे काही करत होता मला ते खूप चांगलं वाटू लागले होते आणि आता हे हवे हवेसे वाटत होते. नंतर सर्व वादळ थांबले आणि मी झोपले. अस दुसऱ्या दिवशी पण झालं. काही दिवसांनी त्यांनी मला लग्नासाठी बोलला. मी पण हो म्हणाले. आता आमचं लग्न सुद्धा होणार आहे. गोष्ट आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.